पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पाहायला मिळतोय. काम झाल्यानंतर पहिल्याच महिन्यात डांबर उखडलेले! गेली 2 वर्ष लेखी पाठपुरावा सरपंच ग्रामस्थ यांनी केल्यानंतर सुद्धा देखभाल दुरुस्ती DLP मधून काम होत नसेल तर स्थानिक नागरिकांचे मात्र हे दुर्दैव आहे. बातमी शेवटपर्यंत पहा, या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. अभियंते ठेकेदाराचा मनमानी कारभार आणि त्यामुळे या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. कोकणेरे चहाडे खडकोली तांदुळवाडी पेनंद ODR MDR असे या रस्त्याची नावं असून हिमालय पाटील या सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याला हे काम मिळालं होतं. अंदाजे 1 कोटीच्या आसपास हे काम असून 27/2/2023 रोजी या कामाला कार्यादेश मिळाले. मात्र पहिल्याच महिन्यात या रस्त्याची दुर्दशा झाल्यानंतर तक्रारी करून सुद्धा कोणतीही कारवाई या ठेकेदारावर झाली नाही. त्यामुळे अभियंत्यांचेच आशीर्वाद असल्यामुळे या खड्डेमय खराब रस्त्यातून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावर अनेक अपघात झाल्यानंतर दुरुस्ती होईल म्हणून सरपंच ग्रामस्थ यांनी लेखी पाठपुरावा केला होता. याबाबत आम्ही थेट कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांच्याशी संपर्क केला, मात्र कार्यकारी अभियंता सचिन पाटील हे सध्या रजेवर आहेत. आता ही रजा अर्जित रजा आहे की सक्तीची रजा आहे हे अजूनही समजू शकलं नाहीयेत. मात्र कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांना फोन केल्यानंतर माझ्यावर काय दिवस आले, अभियंते माझे ऐकत नाहीयेत हे वाक्य कार्यकारी अभियंत्यांचं असून पालघर सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं चालवतो कोण असा प्रश्न सध्या पालघरच्या जनतेला पडलाय. तर ठेकेदार असोसिएशनने कार्यकारी अभियंते जिल्ह्यात आलेली मंजूर कामांबाबत सुद्धा उदासीनता दाखवत असल्यामुळे थेट तक्रार केल्यानंतर कार्यकारी अभियंता यांना सक्तीच्या रजेवर पाठवले असावे असे विशेष सूत्रांकडून समजते. सध्या पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचा पदभार जव्हार येथील कार्यकारी अभियंता नितीन भोई यांच्याकडे सोपवला असून या रस्त्याबाबत नितीन भोई नेमकी काय भूमिका घेत आहेत याबाबत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर समजणार आहे. दरम्यान या रस्त्याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता व उपअभियंता हेमंत भोईर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र फोन उचलला नाहीये. शिवसेना उपनेते जगदीश सोडी यांची या रस्त्याबाबत प्रतिक्रिया पाहणार आहोत. पालघर सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये चाललंय तरी काय? सार्वजनिक बांधकाम विभागाला वाली कोण असे एकनायकपणे अनेक प्रश्न निर्माण होत असून जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आपण कार्यकारी अभियंता उपअभियंता यांची हजेरी घेण्याची वेळ आता आली आहे.
कोकणेर चहाडे खडकोली मार्फत पेणद या रस्त्याचं काम 2023 साली मंजूर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली आणि तो रस्ता केल्याचा दाखवला गेलेला आहे. परंतु रस्ता झाला किंवा झाला नाही हा संशयाचा भाग आहे. रस्ता झाला असं म्हटलं तर महिन्याभरामध्ये रस्ता उखडला गेलेला आहे. देखभाल दुरुस्तीसाठी त्याला 3 वर्ष दिलेले आहे. 3 वर्षाचा कालखंड आता संपत आलेला आहे. कालखंड संपल्यानंतर दुरुस्ती झाली अशी दाखवायची आणि पुन्हा त्याचं टेंडर करायचं, त्याचं इस्टिमेट करायचं आणि नव्याने पुन्हा तो रस्ता शासनाच्या तिजोरीतून खर्च करून दाखवायचा. हे अत्यंत मिलीभगतने चालू आहे. याच्यामध्ये जे काही अधिकारी, कनिष्ठ अभियंता असो, त्याच्यानंतर उपअभियंता असो, कार्यकारी अभियंता असो, ही साखळी आहे. रस्ते थातूर मातूर फुकपट्टी करून करायचे आणि त्याचे पैसे उकळायचे आणि पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचं आणि कॉन्ट्रॅक्टरची देखभाल दुरुस्तीचा वेळ संपला की पुन्हा त्याचं एस्टिमेट करायचं, पुन्हा टेंडर करायचं. हे एक उदाहरण आहे कोकणेर चहाडे रस्त्याचं, पण असेच संपूर्ण जिल्हाभर चालू आहे. काही रस्ते तर केलेलेच नाही, कागदावर आहे. याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, मी मागणी करतो की आपण याच्यामध्ये लक्ष घाला आणि यातला भ्रष्टाचार काढा आणि तो रस्ता पुन्हा सुयोग्य कसा होईल त्या दृष्टिकोनातून संबंधित खात्याकडून करून घ्या.